सांगलीतील जुना बुधगाव रस्त्यावरील एका शेडवर अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या विशेष भरारी पथकानं छापा टाकून 45,25,000 रुपये किमतीचा प्रतिबंधित पानमसाला आणि सुगंधित तंबाखूचा साठा जप्त केला असल्याची माहिती अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त निसू मसारे यांनी गुरुवारी दिली. विशेष भरारी पथकास मिळालेल्या गुप्त माहितीच्या अनुषंगाने अन्न सुरक्षा अधिकारी श्री स्वामी आणि श्री पवार यांनी जुने बुधगाव रोड येथील अल्ताफ रमजान मुलानी यांच्या शेडची तपासणी केली असता या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले पानमसाला आणि सुगंधित तंबाखू याचा साठा आढळून आला. तसेच शेडच्या समोर उभ्या असलेल्या दोन वाहनांची तपासणी केली असता त्यामध्ये देखील पानमसाला आणि सुगंधित तंबाखू यांचा साठा आढळून आला. अन्न आणि औषध प्रशासन सांगलीच्या पथकानं या ठिकाणी कारवाई करून 45,25,960 रुपये किमतीचा प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा आणि दोन वाहने किंमत 5,50,000 रुपये जप्त करून ताब्यात घेऊन शेड सील बंद करण्यात आले. या प्रकरणी पुढील तपासाकरता शहर पोलीस स्टेशन सांगली येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे.